लहानपणापासून तुम्ही मला ओळखता, पण माझी इतक्या प्रमाणात बदनामी करण्यात आली. हा असा आहे, तसा आहे, हे करतो, ते करतो. आज बीजेपीचा अध्यक्ष झाला, खूप पैसे कमाई करायला, पैसे दाबून ठेवलेला. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो मी, माझ्याकडं पैसा नाही, संपत्ती नाही, पण तुमच्या सर्वांवर मी जे माझं जे प्रेम आहे आणि तुमचं जे माझ्यावर जीव आहे, हे या देगलूरच्या आणि माझ्या वार्डातल्या प्रस्थापित लोकांना डोळ्यामध्ये खुपत आहे. याला संपून टाकण्यासाठी आम्ही किती वर्षापासून प्रयत्न करत आलो, किती लोकांना आमिष देऊ लागलो, किती पोरांना याच्या फोड आलो. याच्यासोबत कोण रावले, काय रावले? हा एक माणूस फिरणार गेले, रस्त्याने जाते तर एकटा जाते म्हणते. पण तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला एक संधी आलेली आहे की या प्रशांत सोबत कोणी नसल तरी या मतपेटीमध्ये या प्रशांत सोबत किती लोक आहेत हे दाखवून द्यायची. मायबाप जनता, माय माझी माय माऊलीनो, तुम्हाला आज संधी आलेली आहे. पैशाचा पाऊस पडणार आहे. मी लक्ष्मीचा फोटो दिलो, आतापर्यंत थोडा पडलेला आहे, पण अजून तुम्हाला सांगतो खूप पाऊस पडणार आहेत. हे लोक खूप प्रचंड पैशाचा पाऊस पडणार आहेत. पैसे घ्या, पण माझी विनंती आहे की मतदान करताना भारतीय जनता पार्टीच्या कमळालाच मतदान करायचं आहे. भाजपचं सरकार आल्यापासून आपल्याला किती योजना दिलेल्या आहे मी वारंवार सांगायची गरज नाहीये. लाडक्या बहिणीसारखी आता तुरंत आपल्या हातात आलेली योजना आहे. हे लोक आता आपल्याला देतील, किती पैसे देतील, काही देतील, पण आपल्या सरकारनं आपल्याला आज इतके पैसे दिलेले आहेत की वारंवार ही भारतीय जनता पार्टी सरकार असेपर्यंत ही योजना चालूच राहणार आहे, चालूच निरंतर चालू राहणार आहे.
यांचं स्वागत करण्यासाठी मी.
आपल्याला घरकुल दिलेला आहे या सरकारनं. तुम्हाला माहित आहे, कोणाची जात बघून घरकुल दिलेलं नाहीये. हे प्रशांत आहे, जातीवादी आहे, हे हिंदू हिंदू करत राहते. अरे मी हिंदूचा आहे, हिंदूचा आहे म्हणून हिंदू म्हणत आहे. तुमच्यासारखा हिंदूचा राहून ताज लावून फिरतो का मी? हा, माझ्या धर्माचा अभिमान आहे. मी कोणत्या मुसलमानाला कधी शिवा दिलेला नाही, तुम्ही लक्षात घ्या. त्या वार्डात आमच्या बशीरभाई मला रात्री दहा वाजता अकरा वाजता फोन लावतात, प्रशांत क्या हुआ रे, लाईट नाहीये. हे तुम्ही पुढच्या उमेदवाराला बोलू शकता का? अरे म्हणू शकता का? अरे म्हणू शकत नाही, पण तुम्ही मला म्हणू शकता, अरे प्रशांत कुठे आहेस? ते काय झालं, ते झालं नाही का, ते झालं नाही. साहेब, आपल्या पक्षाच्या माध्यमातून या वार्डामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कामं झालेली आहेत की मागे श्रीरामनगरची पाटी आहे, आपण जाता बघता या मंदिरच्या मागे तिवारी मामाचा जे कोटा होता तर गुडघ्याला खड्डे होते, गुडघ्याला. आदरणीय खासदार गोपछडे साहेबांच्या माध्यमातून तिथं जवळपास एक दीड कोटीचे कामं झालेले आहेत. कामं कामं झाले नाही, कामं केलं नाही म्हणतात. शंभर टक्के कामं कोणी करू शकत नाही, कोणीच करू शकत नाही. प्रत्येकाला कामाचा एक क्रायटेरिया असतो की शंभर कामं हातात घेतल्यानंतर पन्नास होतात, तीस होतात, चाळीस होतात, पण शंभर टक्के कामासाठी आपण प्रयत्न किती करतो हे महत्वाचं आहे. मागे अण्णाभाऊ साठेनगर म्हणून आहे साहेब, नवीन वस्ती तयार झाली आहे. आदरणीय आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांनी तिथं जवळपास नव्वद लाखाचा सभागृह दिलेला आहे. आपल्याकडे जे छोटे मोठे कार्यक्रम होत होणार समजा होणार आहेत, कोणाला आपल्याला बाहेर काही कार्यक्रम परवडत नसतील तर त्या सभागृहामध्ये आपल्याला छोटे मोठे कार्यक्रम होऊ शकतात, दोन चारशे लोकांचे कार्यक्रम. या मंदिराच्या आपण जिथं बसलेलो आहोत तिथं पेवर ब्लॉक मी आपल्या सरकारच्या माध्यमातून सर्व मान्यवरांना विनंती करून केलेला आहे. आपण आनंदनगरला बघतो, आनंदनगरला जे महादेव मंदिर आहे त्याच्या भोवताली मी निवडून आल्यानंतर लगेच महिना वर्षभरामध्ये पेवर ब्लॉकचं काम केलेलं आहे. हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातूनच केलेलं आहे. मी आतापर्यंत नारंगल सोसायटीचं कंपाऊंड आहे, आपण इथं बघता नारंगल सोसायटीचं, तिथं आज पाचशे लोक बसण्याचा कार्यक्रम, पाचशे लोकांचा कार्यक्रम होऊ शकतो. संपूर्ण पेवर ब्लॉकचं काम आपण भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. आनंदनगर आणि जोशी गल्लीमध्ये बालाजीराव जोशी यांचं घर, घरापासून आता आपण पेवर ब्लॉकचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर पिरणभाईचं घर, रेपेवारचं घर, इथं पण आपण आपण रस्ता केलेला आहे. दत्ता टाकळेच्या घरापर्यंत आपण रस्ता केलेला आहे. अजून भविष्य इथं आमचे भूमावरताई आहेत, त्यांनी म्हणले अरे बापू ना ఇల్లు కొత్త కాబట్టి నా ఇల్లు అయిందాక రోడ్ అయితే द्या म्हणले. मी म्हणलं अक्का सरकार साथ दिसते रोड అయితే आणलो. आणि त्यांचं घर तो घराचं वास्तुशांती झाले आणि नवीन रस्ता घरापुढे झाले सर आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं. मी तुम्हाला म्हणत नाही, मी माझ्या मोठेपणा सांगत नाही, पण तुम्ही मला तुमचं काम करण्यायोग्य मला इथपर्यंत आणून सोडलात. आज नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, लोक पैसे अमाप वाटत आहेत, पण कामाचा दर्जा आणि या दोन उमेदवारांची तुलना सुद्धा आपण करणं गरजेचं आहे. पैशाच्या जोरावर जर निवडणूक होत असेल तर आम्ही पैसे नसलेल्या निवडणूक लढू लढू नये का? दहा वर्ष आम्ही इथं वार्डामध्ये आम्ही सेवा केलेली आहे आपल्या सर्वांची, आपल्या थोडी ना बहुत काही ना काही केलं असेल सभा. आज माझी पत्नी श्रद्धा प्रशांत दासरवार या वार्डातून प्रभाग क्रमांक नऊ मधून महिला प्रवर्गातून थांबलेली आहे आणि दुसरे उमेदवार आपले अवधूत राजकोटवार हे प्रभाग क्रमांक नऊ ब पुरुष गटातून थांबलेले आहेत. आणि नगराध्यक्षसाठी आमचे भांगे साहेबांच्या सौ भांगेताई लीलाताई भांगे हे नगरपालिकेच्या नगराध्यक्षासाठी थांबलेले आहेत. मी मान्यवरांचा जास्त वेळ घेणार नाही. मशीन, दोन मशीन राहणार आहे, इथं मशीन आहे.
एक मशीनवर दोन बॅलेट राहणार आहेत, एक नगराध्यक्षाचं बॅलेट राहणार आहे आणि एक नगरसेवकचं बॅलेट राहणार आहे. महिला अ. इथं आपल्याला जिथं कमळ आहे तिथं कमळ दाबायचं आहे. दुसऱ्या रंगामध्ये एक गुलाबी आहे, इथं पांढरा आहे, याच्यात जिथं कमळ आहे तिथं मारायचं आणि इथं हे निळा आहे. तिन्ही ठिकाणी आपल्याला कमळाचं बटन दाबायचं आहे आणि भारतीय जन भारतीय.